लगेच माझा प्रश्न असा साधा आहे बघा भैरवाच्या संदर्भात नऊ मातृका नोंदल्या जातात तरी महाभारताच्या स्कंदाला अनुचूर असलेल्या एकशे ब्याण्णव मातृकापैकी आपल्याला फक्त दोनच मातांचं नाव सांगायचं हो, होता बुवा तुम्ही किती की मला वाटतं एकशे ब्याण्णव सांगायचा प्रयत्न केला बुवा बरोबर तुम्ही माझ्या प्रश्नात सत्य हा झालेला असतात तर या ठिकाणी मी तुमचा सत्कार केला असता लक्ष असावं गोवा मी तुमच्या विषयाच विषयांतर करतोय लक्ष असावं गोव्यांचा विषय असा आहे भगवंताचे आनंददायी उच्चारण असलेले टपाल कुणी कोणास पाठवले आणि ते किती अक्षराने पूर्ण केले व लक्ष द्या या ग्रंथामध्ये एक प्रसंग आहे ज्यामध्ये भगवान श्री रामाचे नामस्मरण करणारा टपाल म्हणजे पत्र पाठवण्याचा उल्लेख गुवा या ठिकाणी मिळतोय महर्षी नारदानी हे टपाल संत वालोबा लक्ष द्या वा महर्षी नारदानी हे टपाल संत वालोबा यांच्याकडे पाठवले होते या टपालात त्यांनी फक्त भगवंताचे राम नाव पुन्हा पुन्हा लिहिले होते त्यामागचा असा हेतू असा हेतू होता की केवळ भगवंताचे नाम घेतले तरीही मोक्ष प्राप्ती झाली पाहिजे व लक्ष द्या टपालात राम हे शब्द एकशे आठ वेला लिहिलेले होते प्रत्येक राम हा शब्द तीन अक्षरांचा असतो नीट लक्ष द्या एकशे आठ तीन बरोबर तीनशे चोवीस अक्षरांनी हे पत्र लिहिलेले होते श्लोक नंबर अकरा राम नाम जग एक लेख नारदू वालो वा। हे वालोबाबे उत्तर तुम्हाला सांगितलेलं आहे जर खरोखर उत्तर बरोबर असेल तर हे बरोबर म्हणण्याची तयारी ठेवा धन्यवाद हॅलो रसिक मी माझी दुसरी बारी काही वेळाच्या अवधीमध्ये संपन्न पार पार पाडणार आहे तत्पूर्वी बोवानी गळून राहिली आणि बोवांनी असं चॅलेंज सुद्धा केलं होतं की गवलनीला तोड द्या काढ द्या तर बुवा गवळींना काढ द्यायचा प्रयत्न करतोय कशी आहे बघा तुमक्या जावण कशी होती ही उतरू उतरून ठेवा घा घरी आता ताई पण आहे श्री हरिमुरली वायत हे बुवच्या गळूंचे शब्द ओके बुवा तया का, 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 का। नाही फिरणार वाघरी उतरून घा घरी नाही फिरणार वाघरी असणाच इथे नाही दावाच असमीपणाच सोंग इथे नाही दावाच तुझ्या नावा पुढे माझा साहेब तू नको भाव खाऊ न दाखव रागाने होऊन आलेला लात दात नको चाहू न दाखव नावा रूपाला आलेला साही मन सांगतो माझ्या गायनाला तोड देव तू गाऊ न दाखव गा सामना तुझा नि माझा डबल

who was सोडाई चंद्रकांतचा गाणीला संध्याचोड आहे चंद्रकांतचा गाणीला यायो याभुआ ते तेवा कोयतोला यायो याभुआ ते तेवा कोयतोला माता ते तेवा ठिकाणी एक शेवट विठ्ठल असं घेतलेला आहे

i i okay. okay. दामांबोरकर यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आम्ही नाथ मंडल त्यांचे आभारी आहोत धन्यवाद